हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे, देवाकडे, परमेश्वराकडे प्रार्थना करते. आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला धनवृद्धीसाठी कोणते उपाय करायचे आहेत ज्याच्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ, सुख, समृद्धी नांदेल आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल, असे कोणते उपाय आहेत? तर आज 21 नोव्हेंबरला म्हणजे आजच्याच दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. 21 नोव्हेंबरला म्हणजे आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. यंदा 2024 मधील हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्प नक्षत्र गुरुवारी आल्यामुळं गुरुपुष्य योग तयार झालेला आहे आपला हा. आणि गुरु आणि पुष्य नक्षत्र हे दोन्ही ज्ञान, सौभाग्य, संपत्ती, समृद्धी इत्यादींचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या दोघांच्या संयोगाने हा योग अत्यंत शुभ फलदायी तयार मानला गेलेला आहे. या योगात केलेलं शुभ कार्य नेहमीच यशस्वी होतं. गुरुपुष्य योगासोबतच सर्वार्थ सिद्धी आणि अमृत योगांचा शुभ संयोग जुळून आलेला आहे, जो अत्यंत शुभ मानला जातो. या योगामध्ये काही ज्योतिषांचे जे उपाय आहेत, काही गोष्टींची कमतरता भासणार नाही हे उपाय केल्यामुळे. गुरुपुष्य योगात कोणते उपाय केल्याने आपली धनसंपत्ती वाढ होते, धनसंपत्तीमध्ये वाढ होते, आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, समृद्धी, सौभाग्यसुद्धा वाढते, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर पुष्प नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं ना, तेव्हा गुरुपुष्य योग हा तयार होत असतो. पुष्य नक्षत्राला 27 नक्षत्रांचा राजा म्हटलं गेलं आहे. पुष्य नक्षत्रांच्या क्रमाने पुष्य नक्षत्र हे 8व्या स्थानावर येते. पुष्य नक्षत्र कर्क राशीमध्ये येत असतं आणि ज्याचा स्वामी चंद्र आहे. हे नक्षत्र अतिशय शुभ आणि लाभदायक, फलदायी मानलं जातं. याचा देवता गुरु आणि स्वामी शनी आहे. जर कुंडलीत गुरुदोष निर्माण झाला असेल तर याचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी गुरुपुष्य योगाचा दिवस हा खूप उत्तम आणि शुभ मानला जातो. या दिवशी आपल्याला कोणतं शुभ चांगलं कार्य करायचं असेल तर वेळ पाहिली जात नाही. गुरुपुष्य योगात जमीन, मालमत्ता खरेदी, दागिने, पैसा, काही आपल्याला अजून नवीन काही घ्यायचं असेल त्या दिवशी आपण वाहन हे खरेदी करू शकतो, कारण या दिवशी हे शुभ मानलं जातं, फलदायी मानलं जातं. तर नोकरी आणि व्यवसायात उन्नतीसाठी उपाय आपल्याला कोणता करायचा आहे, तर या दिवशी म्हणजेच गुरुपुष्य योगाच्या दिवशी आपल्याला पारदलक्ष्मीसोबत, देवी पारदलक्ष्मीसोबत आपल्याला एकाक्षी नारळाची देखील पूजा करायची आहे. या दिवशी आपल्या शेजारी आजूबाजूला किंवा जो आपला गायींचा गोठा असतो किंवा जिथे गायी जास्त असतात तिथे तुम्हाला जायचं आहे. गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. त्या दिवशी गाईला गूळ खाऊ घातल्याने खूप शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या नोकरी व्यवसायातील समस्या ह्या दूर होत असतात आणि संपत्तीमध्ये वाढ होत असते. या दिवशी आपल्याला पूजेला जाणारा जो नारळ आहे, जो लाल कापडात बांधून आपल्याला कपाटात किंवा तिजोरीत ठेवायचा आहे. यामुळे आपल्या नोकरीच्या शोधात असणाऱ्या ज्या करिअरमध्ये आपली प्रगती होते आणि तसंच पारदलक्ष्मीची देखील पूजा करायची आहे आपल्याला या दिवशी.
तर रखडलेले पैसे मिळवण्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे? तर रखडलेले पैसे लवकर मिळत नाहीत, अशा वेळी काही समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. काही लोकांना आपण पैसे देतो, विश्वासाने पैसे देतो, पण ते लोक आपल्याला परत लवकर पैसे देत नाहीत. या दिवशी आपल्याला असा कोणता उपाय करायचा आहे? तर या दिवशी आपल्याला घराबाहेर कुंकू आणि हळद लावून स्वस्तिक बनवायचं आहे. दक्षिणावरती जो शंख आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार दक्षिणावर्ती शंखपूजन केल्याने भगवान विष्णू आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अडकलेले पैसे आपल्याला परत माघारी मिळतात. दारिद्र्य दूर करण्यासाठी कोणता उपाय आहे? तर या दिवशी आपल्याला गुरुपुष्य योगाच्या दिवशी चांदीचा चौकोनी तुकडा आपल्याला घरी विकत घेऊन यायचा आहे सराफाच्या दुकानातून आणि पूजेच्या वेळी लक्ष्मीच्या चरणी गुलाबाची फुले, पाण्यासोबतच नारळ आणि 7 गौऱ्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यानंतर मध्यरात्रीनंतर या गौऱ्या घराच्या चारही कोपऱ्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत आणि चांदीचा चौकोनी तुकडा नेहमी आपल्याला सोबत ठेवायचा आहे. असं केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करते आणि गरिबी आपली नक्कीच दूर होण्यास मदत होते. आणि त्या 4 गौऱ्या आहेत त्या तुम्ही नंतर घ्यायच्या आहेत आणि बाहेर जाळून टाकायच्या आहेत. गुरुपुष्य योगाच्या दिवशी श्रीयंत्र घरी आणायचं आहे, त्याच्यावर लाल कापड ठेवायचं आहे, लाल कपड्यावर श्रीयंत्र ठेवायचं आहे, त्यावर कच्चे दूध आणि गंगाजलाचा अभिषेक करून आपल्याला माता लक्ष्मी देवी लक्ष्मीजवळ ते ठेवायचं आहे श्रीयंत्र. आणि यानंतर लक्ष्मीसोबतच आपल्याला श्रीयंत्राला हळदी कुंकू लावून साखर अर्पण करायचे आहे. त्यानंतर 21 वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. कमलगट्ट्याची माळ जर तुमच्यापाशी असेल तर त्याच्या मदतीने आपल्याला जपमाळ पण करायची आहे. माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे, बीजमंत्र आहे, तो बीजमंत्र आपल्याला ओम हे श्री विष्णू महालक्ष्मी नमः किंवा ओम विष्णू महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राच्या असे मंत्र तुम्ही तिथं मंत्राचा जप त्या कमलगट्ट्याच्या माळेने तुम्ही करू शकता. असे केल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल, मान सन्मानासह सौभाग्यसुद्धा वाढेल. तर गुरुपुष्य योगात हा उपाय कोणता, अजून एक उपाय आहे, तर तो उपाय कोणता? तर गुरुपुष्य योगामध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची सुद्धा आपण विधिवत पूजा करत असतो. त्याच्यावर पूजा केल्यानंतर केशर असलेली खीर आपल्याला द्यायची आहे, म्हणजे तिथं ठेवायची आहे देवाला नैवेद्य म्हणून. आणि कनकधारा म्हणजे त्या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठणसुद्धा आपल्याला करायचे आहे. त्याच्यानंतर यानंतर खीर सर्वांना प्रसाद म्हणून वाटायची आहे. असे केल्याने आपल्या जीवनातील जी तणाव ताणतणाव असेल ती संपेल आणि आपल्या घरामध्ये संपत्ती वाढेल. तर हा व्हिडिओ कसा आहे, थोडा आवडला असेल, थोडासा जरी आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की मला सांगा की व्हिडिओ कसा आहे. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.